नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तर चला तयार व्हा आजपासून सुरू होणाऱ्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील पहिल्या टी20 सामन्यासाठी. आजपासून खेळवला जाणार मालिकेतील पहिला टी20 सामना. कसोटी मालिकेत इंग्रजांना धाराशाही केल्यानंतर आता बारी आहे ताबडतोड क्रिकेटची. कसोटी मालिका 2-2 अशी सुटल्यावर आता टीम इंडिया सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली टी20त मैदानावर उतरणार आहे. सूर्याने कशी बनवली विस्फोटक टीम, तीच आजच्या व्हिडिओतून पाहू. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, आजपासून 3 टी20 मालिकेला सुरुवात होत आहे. पहिला सामना लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर खेळला जाणार आहे. भारतीय वेळेनुसार चाहत्यांना सामना 7:30 वाजता पाहता येईल. याच सामन्यासाठी संघात सूर्याने अभिषेक शर्मा, हार्दिक पांड्या तसेच श्रेयस अय्यर सारखे विस्फोटक खेळाडू सामील केले. तर असा आहे पहिल्या टी20चा धाकड प्लेइंग 11 संघ. अभिषेक शर्मा, यशस्वी जयस्वाल, तिलक वर्मा, सूर्यकुमार यादव, कर्णधार, श्रेयस अय्यर, संजू सॅमसन, विकेटकीपर, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, वरुण चक्रवर्ती, मोहम्मद सिराज आणि अर्शदीप सिंग. तर असा असणार भारतीय संघ. मित्रांनो, तुमची प्लेइंग 11 कमेंट करून तसेच पहिल्या टी20त कोण बाजी मारेल ते पण सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.